घरी घरी नाही नाही, घरी जायचंय.
बेकार घातले तिथे आहेत दोन तीन आहेत घरी.
हा कितवा आयटम त्याचा चेंज केलेला. हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम मस्त, एकदम छान, एकदम अगदी टकाटक असाल. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं, खूप अगदी मनापासून स्वागत करते आणि आपला आजचा व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. तर मंडळी, आज आहे 1 मे, महाराष्ट्र दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज 1 मे निमित्त आम्हाला आमचे मिस्टर भेटलेले आहेत घरी. आज आहे सुट्टी का हो?
आज आहे आमचा दिवस, कामगार दिन.
<laughs> कामगार आहात का तुम्ही?
कामगार आहेत आम्ही.
मी पण कामगार आहे तसं बघितलं.
सगळेच कामगार आहेत.
तुमची कामगार आहे मी. तर आता चाललेलो आहोत डीमार्टला. छोटी मोठी कामं जी आहेत त्याच करून घेऊ, कारण आहो आहेत घरी, ते असल्यावर कसं आम्हाला बाहेर निघता येतं. बारीक सारीक जी कामं आहेत ना ती आज निपटून घेणार आहे. तर ओ, तर जेवायला द्यायचं आहे का गाडीला?
हम्म?
गाडीला जेवायला द्यायचंय का?
जेवायला आहे, ऑलरेडी भरलेलं आहे. नीरा प्यायची इच्छा झाली.
ही.
तू पिणार का?
मला नाही, मला आपल्या येताना तो गन्ने का ज्यूस द्या, मी खुश. पप्पा गेलेत नीरा प्यायला. काय नीरा? मला घाईघाईमध्ये अशीच तयार झाले, मग कानातलं पण घातलेलं नाही, मला आत्ता लक्षात आलं. असून दे आता काय. मग तुम्ही प्यायलात, मला थोडीच दिलीत.
तू नको बोलते ना, शी बोलते तू.
मी नाही प्यायले रे कधी नीरा. मला असं दारूची फिलिंग येतं ते नीराचं नाव ऐकलं की.
हो का?
कशापासून बनते नीरा माहितीये कशापासून?
ताडी.
हा, मग ताडी म्हणजे त्याच्यामध्ये अल्कोहोल असतो ना?
नारळाचा असतं रे ते.
ह्याच्यामध्ये असेल रे अल्कोहोल थोडासा तरी नीरा.
लेडीज पित होते त्या गाडीत, बघितलं का?
मला नाही.
ते पोट साफ होतो डायरेक्ट.
पण त्याला टेस्टच नसते काय, मग ते काय पितात?
ते असते ना टेस्ट. ते हे बघ ना, काय आपला त्याच्यावर लिहिलं बघ ना, म्हणजे काय काय उपयोग होता त्याच्यामुळे. गर्भवती महिलांना पिलं पाहिजे.
नीरा.
हा.
मी अजूनपर्यंत प्यायले नाही कधी, इच्छाच होत नाही प्यायची.
पोटात साफ होतं.
ट्रेन, बबडूची ट्रेन दिसली बबडूला. हम्म? कुठे आलो? शॉपिंग आहे, शॉपिंग आहे. शॉपिंगला भीड आहे बबडू.
नको जाऊया चल घरी मग आता, गर्दी आहे कारण. जायचं घरी? चला विकी घरी जाऊ. नको राहून दे. नको नको घरी चाललोय आता. घरी घरी नाही नाही घरी जायचंय.
कपडे नको चित्त जाऊ जाऊ जाऊ.
बबडू बबडू नो.
गाडी लावायला जागा नाही. इकडं इकडं नको ना.
इकडे काय आहे? नको इथे काय नाही.
कपडे जेंट्स आहेत.
बबडूचे बघायला जाऊ मी.
हे बघ इथेच बघ. गाडी हे काय घेतलंय ना?
ए बबडूने बघा काय घेतले. <laughs> पोरींचे खेळणी.
हे नको आता. आता हे नको, हे पाहिजे.
बरं झालं चल ठेवा. हे कसं काय करणार?
अरे खेळाल तो. बेकार घातले तिथे आहे दोन तीन आहेत घरी.
हा कितवा आयटम त्याचा चेंज केलेला? पाचवा ना? अजून घरी जाईपर्यंत काहीतरी वेगळं हातात येईल त्याच्या. ठेव ह्याच्यात, ठेव ह्याच्यात, ठेव आपल्या ह्याच्यात. आता काय घ्यायचं नाही हा. चला
हे काय मॅट चांगली आहे रे.
आहे चांगली पण बदलू आपण नंतर. चल
नाही तो रडल मग.
चल आहे चांगलं ते शिकण्याच आहे त्यात.
चल मग.
हा बसवा त्याला. हा ह्याच्यात बसवा त्याला. चला आणि आता इथून चला पहिला.
मॅट काय घ्यायचे का नको बघ. काय
ते लहान पोरांचं आहे रे एकदम. तो काय लहान आहे का आता?
मग काढू काढू का नको मग काय करू?
तर आता काढलं तर तो सध्या नाही करणार.
कितीला बघू मग, कितीला बघू.
1 2 3 आहे ते, त्यात काय आहे सांग मला. मग त्यापेक्षा ती खेळणी घे ना. ती खेळणी बरी होती मग.
कुठली?
भातुकली,
तेच त्याला बघ.
पोरींची खेळणी भातुकली. चला.
हे घ्यायचं का नाही मग?
घाबरताय का तुम्ही बबडूला? चल
तुम्ही बघ ना
इथं कॅब बघ किती छान होतं विकी.
हे मस्त आहे तरी घेतो मला.
ह्या पुढच्या कॅब आहेत ना, तुम्ही घ्या ना, तुम्हाला खराब झाले तुमचे.
बघू फाटतात रे पण या माझ्या साईज.
तिथे कॅब किती मस्त होते बबडू, लोकच घेतले आपण तिथून.
कुठे आहे त्या?
ते बघ पुढं. तुला हे हवं की हे हवं? हे हवं ना मग, हे शी आहे ना. हा चला हे ठेवा मग ह्याच्यात. जमलं. बेडशीट बघूया का?
बघू ना.
चल
चल.
बबडू गाणं बोल.
Ayama, ayama,
<laughs> उई अम्मा हाय हाय मैं तो मर गई बोल.
ayama, अय्यम्मा.
<laughs> तो गाणं बोलतोय का, उय्यम्मा उय्यम्मा. तर आम्ही निघालेलो आहोत D mart मधून.
पप्पा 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 पप्पा, बीच बीच बीच.
हा ब्रिज ब्रिज, तुम्हाला पण ब्रिज दाखवते आमचा.
Karjat Panvel track.
Beach beach
झालं असेल भरपूर काम आहे ना.
Big big big
beach beach इथून बीच
हा ब्रिज होतो इथून. कुठला ब्रिज आहे विक्या?
ट्रॅक येते ट्रॅक.
पण ब्रिजच आहे ना एक प्रकारचा.
कर्जत पनवेल
कर्जत पनवेल ना.
नवीन ट्रॅक होते आता.
बीच. नवीन
तर नेहमीप्रमाणे बबडूनी नको केला आम्हाला, हे नको ते नको, हे म्हणजे सगळ्या गोष्टी पाहिजे होत्या त्याला.
ते नरम येईल ते दे ना त्याला तोडून, तो खाईल तरी.
काय आलं? फ्रीज मध्ये ठेवते गेल्यावर.
दे ते खायला तो खाईल.
खातोस तू आता की घरी खाशील?
गली खाते.
घरी खाणार, त्याला कळतं मॅनर्स. गाडीत नाही खायचं आहे ना बाबू.
नको.
तर आता जेवण तर बनवून आले होते मी मस्तपैकी. आता जाऊन फक्त जेवायचं बाकी आहे. आणि बाकीचे माझ्या छोटे मोठ्या गोष्टी ज्या होत्या त्या मला भेटल्यात ना. आता बघू संध्याकाळी एकदा अजून फेरी मारायला लागेल, मारायला लागेल.
काम आहे संध्याकाळी.
की प्लीज यार, मला नाही मिळालं, मी काय करू? मला अलिबागला पण जायचं माहिती आहे ना, मला यायलाच लागेल. कारण रविवारी तुम्ही त्याला केस कापायला बी घेऊन जाल बबडूला, माझं तसंच राहील सगळ्या गोष्टी. तर बघू आता एक फेरी मारायला लागेल आणि याला आईस्क्रीम घ्यायला लागेल. तो घरी गेल्यावर, अरे घरी गेल्यावर तो मागेल.
गप आठवण नको देऊ. आई आपल्याकडे घरी.
कुठे आहे?
घरी आहेत ना.
काय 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 घेतलेलं आम्ही तरी अर्ध्या गोष्टी त्यातून त्या बास्केट मधून टाकल्या साईडला, त्याला न सांगता. नेहमीप्रमाणे आम्ही नेहमी असंच करतो, त्यांनी काय घेतलं ना की ते परत त्याला न कळत साईडला ठेवून देतो, मग त्याला समजत नाही. पण त्याला घरी गेल्यावर बरोबर आठवण असतं, असं तो विसरत नाही काहीच, है ना विकी?
हम्म.
त्याच्या बरोबर सगळ्या गोष्टी लक्षात राहतात. काय काय
मला लागलेली आता भूक. तुमच्या शॉपिंगच्या चक्कर मध्ये उपाशी राहायला लागायचं.
तुमच्या शॉपिंग, माझी शॉपिंग काही घराची शॉपिंग होती.
किती वाजले आता?
आपला किराणा आता 2:30 वाजले असतील.
अडीच घंटा 3 वाजले असतील.
घंटा.
घंटा
पप्पा कसे होते घंटा.
घंटा
उसाचा रस तरी द्याल ना
काय
घंटा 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 घंटा.
तुम्ही? नीरा प्यायली ना, मला पाहिजे उसाचा रस. इथून जायचं आणि उसाचा रस नाही प्यायचा, त्या दादाचा अपमान होतो माहितीये ना. आता जाताना मस्त असा थंडगार उसाचा रस पिते. थंडगार दिला तर बरं होईल. आणि त्यात पण सांगतात बर्फ नको टाकू. अरे मग उसाचा रसाचा फायदा काय जर बर्फ नाही टाकला तर? मस्तपैकी गार गार उसाचा रस पितोय आणि मग घरी जातोय. आणि घरी जाऊन जेवून घेणार आहे पहिले, कारण भूक पण जाम लागले. एक वडापाव खाल्ला होता फक्त.
मी तर एकच खाल्ला, तू दोन खाल्ले.
हो दोन.
दोन खाल्ले ना तू, दोन पाव.
तो बबडू आणि
बबडू किती खातोय?
मग एकच खाल्ला हो मी, एकच वडापाव खाल्लाय.
मी तर एकच खाल्ला.
पण भूक लागली आता जाम. आता ऊसाचा रस पितो.
किती वाजले?
विचारा.
हाफ घेऊ का फुल?
हाफ घ्या फक्त, थंडगार घ्या.
Okay okay.
बर्फ टाकून घ्या मस्तपैकी. हो, रहेम करो, बर्फ डालो हो. ए <laughs> मला दे, मला.
ते आंघोळ करायची यार अजून.
पारोशे बिना आंघोळीचे आले डीमार्टला. का काय?
दुकानात ना दुकान.
Baby, baby, John, baby, baby, Johnny, baby, baby,
आंबे पडतात.
Pickle pickle पोये, pickle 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 पोये, yo my baby Johnny Johnny baby Johnny. हे गाणं बोलत होता तो. परत बोल.
Pickle, pickle, boy, pickle, pickle, boy, baby, baby, John, baby, baby, baby,
Baby Johnny, तेरी मेरी प्यारी है कहानी,
pickle,
तेरी मेरी बातों में है दानी,
daddy,
तेरे आँख के सितारे जोकनों के प्यारे, जो करो जैसे हम चाहे जो करे. कसा सिंगर आहे आमचा अरिजित सिंग.
good,
Arijit सिंगचा दात कुठे आहे बाबू? थांब, इकड ई E दात कुठे शी.
E, naka,
तर आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचणार आहोत घरी ना बाबू?
mama,
अरे माझे बच्चे, अरे माझे बच्चे, अरे माझे बच्चे. तर मंडळी एक छोटीशी झोप घेतली आणि आता ना मला एवढं सगळं काम जे आहे ते उरकायचं. बघा डीमार्टमधून शॉपिंग करायला काय नाही वाटत, घेतो घेतो घेतो, आणि पण हे जे गोष्टी ज्या सगळ्या घेतलेल्या आहेत ना त्या परत त्याच्या जागेवर ठेवायला किंवा त्या मॅनेज करायला जाम टाईम येतो, मला कंटाळा येतो त्या गोष्टीचा आणि ते राहिलं ना की राहून जातं. म्हणून मग माझं असं असतं की आणलं आणलं पहिलं ते जे आहे ना ते त्या त्या जागेवर त्या गोष्टी सगळ्या ठेवाव्यात. आणि आता ते ठेवायला घेतलं तेवढ्यात बबडू पण उठला आणि आता त्याच्यासोबत हे ठेवणं म्हणजे चुकीचं आहे. सगळं जे खाऊ बिऊ जे काय आहे ना तो सगळं एकदाच खोलतो आणि एकदाच मग थोडं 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 ते सगळं घेतो आणि मग पॅकेट खुले राहतात ना, मग त्यामुळे माझं असं असतं की तो नसताना ह्या गोष्टी कराव्यात. पण आता तो उठलाय तर मला काय आता पर्याय नाही आहे, त्यामुळे मी आता ना हे करून घेते. हे जे अगोदर सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या त्याच्या त्याच्या जागेवर ठेवून घेते. तुला काय पाहिजे?
mom,
काय हवं तुला?
डब्बत वेफर्स
डब्यात वेफर्स दिसले तुला? त्याला <laughs> हे वेफर्स दिसले हा का? तर तुला काय पाहिजे? वेफर्स पाहिजेत? मी तुला देते, डिशमध्ये देते, जा ठेव, जा बस जा तिथं. मी तुला डिशमध्ये. तुला गरम होते का? कपडे नाही तुला? सलमान खान.
मम्मा.
हम्म?
काका झोपली.
हा, काका झोपले, झोपून दे. जा तिथे बस, मी तुला चिप्स आणते, बस तिथे. तर आता बबडूला माझे चिप्स देते आणि मग मी माझी जी तोपर्यंत ते संपेपर्यंत मी हे जे काम आहे माझं ते उरकून घेते आणि हे रात्रीचा आपला स्वयंपाक पण करायचा आहे अजून. तर चलो. तर मंडळी, माझं बघा इथलं सगळं आवरून मस्त झालेलं आहे. इथे फक्त ह्या ज्या दोन इथे तांदळाचे आणि हे जे तेल आहे ते फक्त इथे ठेवलं आहे. बाकी सगळं त्यांच्या त्यांच्या डब्यामध्ये ठेवलं, म्हणजे कसं नंतर पसारा दिसत नाही. त्यामुळे कसं त्याच्या गोष्टी ते तिथे ठेवून दिल्यात मी. आणि बबडूचा संसार दाखवते मी तुम्हाला, जो आता D mart मधून आलेला आहे तो. सलमान खान. हां, हा बबडूचा संसार. तर आमच्या बबडूनी बबडीसारखी खेळणी घेऊन आलाय, भातुकली. तू पोरगी आहे? पोरगी आहे तू? पोरगी आहे? बॉय आहे ना तू?
जेवण बनवणार.
जेवण बनवणार. अगं माझं सोनं, तो पोरगा पोरगी काय नसतं ना, सगळी कामं सगळ्यांची असतात ना, बरोबर?
मम्मा, जेवण कुठे ते?
हम्म?
ते जेवण कुठे?
बनव बनव, छान आहे भांडी, छान आहे तो पण तुझी.
नको, भात कुठे ते?
भात कुठे? तू बनव, मला काय माहित. तर मंडळी, बबडूला विकी घेऊन गेलेत बाजारात. त्याला केस वगैरे पण कापायची होती, तर ते पण म्हटलं काम करून घेतो. आणि मी पण मस्त आता आंघोळ वगैरे करून घेतले. जेवण आज सिंपल आपला पुलाव करायला घेतलाय, पापड तळलेत आणि लोणचं, आपलं दही वगैरे हे सगळं असणार आहे. आता एक मोठं काम केलं ते म्हणजे बबडूचं केस कापणं, कारण की आता अलिबागला जायचं आहे 3-4 दिवसांमध्ये. सो त्याचे कसं केस बिस कापलेले असले तर बरं वाटतं. लाईट नाही लावले मी, एक मिनिट.
संध्याकाळी जेव्हा अशी लाईट लावते ना तेव्हा खूप मस्त वाटतं मला, म्हणून मी पहिले लाईट लावून घेतली. आणि जेवण ॲक्च्युली झालं काय, पुलाव बनवायला घेतला आणि समजलं की माझी बटाटी संपली आहेत. तर मग मी इथे बटाटी आणायला सांगितलं विकीला येताना. मग तोपर्यंत आहे ना ही अशी फोडणी देऊन घेतली बघा. फक्त मटार वगैरे जे आपले असतात टोमॅटो मटार ते फोडणी देऊन घेतले, म्हणजे कसं ते एकीकडे ना शिजत पण राहील. आणि बटाटी आली ना की फटाफट ते कट करून त्यात टाकेन मी आणि कुकरला लावून देईन. इथे तांदूळसुद्धा भिजत ठेवलेत बघा, आपले साधे जो कोलम तांदूळ असतो ना तेच भिजत टाकलेत. आणि आता विकी आले की बट्टी पण त्यात टाकेन आणि मीठ टाकेन आणि मस्तपैकी 2 शिट्ट्या घेईन, म्हणजे आपला पुलावसुद्धा रेडी होईल. आणि पीठ मळलं चपातीसाठी. बबडूला पुलाव तो कधी खातो कधी नाही खात, म्हणून म्हटलं जर त्यांनी नाही खाल्लं ना तर मग चपाती खाईल, म्हणून मग चपातीचं पीठ मळून ठेवले. जर नाहीच खाल्लं तर पटापट ना एक चपाती लाटून देईन त्याला मी, म्हणजे त्याचं पण होईल. आणि तुम्हाला दाखवते मी वाजलेत किती ते, हे बघा <laughs> 10 वाजलेत, 10:15 झालेत. आणि आमचं असं उशिरा सगळं झालंय आज तर. आज तर D mart ला गेले त्याच्यामुळे जास्तच उशीर झाला, कारण की जेवण वगैरे बनवून गेले होते, पण ना तिकडून आल्यानंतर 4:30 वाजले होते आणि 4:30 वाजता जेवले. आणि मग सकाळपासून जी सगळी भांडी भिंडी होती ती मी तशीच ठेवली होती. आणि मग मला काय झालं, मी थोडासा कंटाळा आला होता म्हणून झोपली पण. आणि त्याच्यानंतर झोपून उठल्यानंतर माझी एवढी धावपळ झाली, भांडी घासायची आहेत, कचरा काढायचा, कारण माती पण इतकी येते ना, वारा वगैरे इतका येतो की माती असल्यामुळे सगळं घाण होते पूर्ण. मग सगळं आम्ही दोघांनी मिळून, विकीने मी सगळं क्लीन केला. आणि त्यानंतर मग भांडी वगैरे घासून घेतली. विकी पण आलेत.
मम्मा आलो आलो.
अय्यो अय्यो अय्यो, चंकी, ए चंकी झालं तू तर. अरे बापरे, बघू केस बघू कसे कापले.
कुठे
कट बघू मला, फक्त कट बघू द्या.
लागलं केस लागलं
हा हा, अरे वा. आ इथून नको कापायला बोललो ना मी
कुठून
केस लागलं
तुम्हाला, इकडून का कट केली?
आहेत ना केस कुठं का?
कुठं कट केली तुम्ही? चंटू बनवून ठेवलं त्याला.
केस लागलं ते लागलं केस
कुठे केस लागला? तिथं लागला. चल मग आंघोळ कर सर पटकन.
नको.
सर अजून काय?
नाही नाही, बस झालं.
अजून काय आहे?
नो, धन्यवाद.
कॅफे चालू आहे अजून, कॅफे खुललेला आहे अजून.
धन्यवाद. धन्यवाद.
अजून बबडू काय करते दाखवते त्यांना, बबडूचं काय चालू आहे.
जाऊ द्या ना. काय नाही.
तर आमचा बबडू बघा काय करतोय हा. काय तिकडं तिचे पप्पा ज्यूस पितायत, इथं आमचे साहेब फ्रेंच फ्राईज. इकडे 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 इकडे. अरे ये देवा, चुकून मी बोलले त्याचे पप्पा ज्यूस पितात तर ज्यूस पियाला बघायला गेलं. तर वाजले 10:30 आणि ह्यांचं बघा काय चाललंय. मला एक दे. फ्रेंच फ्राईज यमी आहे.
का नाही, थंड झालं आता.
गरम झाली.
चला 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 चला, ओ चला विकी चला, का होतंय? चला चला चला, जेवण रेडी हाय. विकी वाजले किती माहितीये?
लय कंबर दुखते रे, ठणकते ठणकते.
11. काय करायचं कमरेचं तुमचं? चल जेवून तर घेऊ, चल.
चल वाट थोडं थोडं खातो.
चलो बबडू चल.
लय बेकार, बसायची इच्छा नाही होत.
एवढं दुखतंय का? जायचं डॉक्टरकडं?
लय दुखते.
त्या दिवसारखं नाही ना?
त्या सारखं दुखायला लागला आता.
तर मंडळी काल ना अचानक रात्री विकीची तब्येत बिघडली, त्यामुळे मला काही शूट नाही करता आलं आणि व्हिडिओ एंड पण करता आला नाही. अचानक त्यांना स्टोनचा त्रास व्हायला लागला. मी त्यांना होता त्रास आधीपासून, पण मी कसं औषध द्यायला सुरू केलं होतं ना गावठी आपला, तर मग त्यामुळे थोडंसं कमी होतं. पण काल अचानक त्यांना जास्त त्रास व्हायला लागला, मग रात्रीचं मला दवाखान्यात जावं वगैरे लागलं, म्हणून मग काय शूट नाही केलं, कारण त्या ह्याच्यात शूट करायचं काही सुचत पण नाही आपल्याला. तर व्हिडिओ एंड करायचा राहून गेलेला. आता ते ऑफिसला गेलेत, कारण की त्यांनी ना ऑफिसची चावी आणली होती आणि त्यांना जाणं खूप गरजेचं होतं, म्हणून मग ऑफिसला गेलेत. आता जर बरं नाही वाटलं तर मग रिटर्न येतील चावी वगैरे देऊन, बघूया कसं काय ते, बघू कसं काय आज होतंय ते. तर ठीक आहे मंडळी, आजचा असा व्हिडिओ होता, आजचा आपला असा कालचा आपला असा दिवस होता. सो व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करायला ना अजिबात विसरू नका. पुन्हा आपण भेटूच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आहे ना आपली आणि आपल्या माणसांची ना काळजी घ्या. ठीक आहे, बाय.